खूप पाऊस पडत होता, मग बाजारात न जाता माझं कम्फर्ट फूड बनवलं. ही kulithachi pithi ना मी kokanwale या साईटवरून ऑर्डर केली. ॲक्च्युली मला जशी हवी होती ना तशी ठाण्यात मिळतच नव्हती. मी जेव्हा लहान होती ना तेव्हा गावावरून मुंबईला यायला निघालो की आजी कुळीत भाजून जात्यावर दळून असं गाठोडं बांधून द्यायची आणि ती वर्षभर पुरली नाही ना की आमच्याकडे कुबलचं दुकान असायचं, तिकडे मिळायची. आता अगदी तशीच चव आली आहे या पिठीला. आता या पिठामध्ये मसाला, मीठ, हळद, पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. मग तेलामध्ये लसूण आणि कांदा आणि हिंगही टाकायचं. हां, याची फोडणी देऊन मस्तपैकी पिठी तयार करायची. आता ह्याच्याबरोबर तोंडी लावायला जवळ्याची कोशिंबीर. आता ह्याला मीच नाव देऊ केलं आहे. हां, जवळा असा तव्यावरती खरपूस भाजून घ्यायचा. मग कांद्यात मसाला, मीठ असं जवळा टाकून असं कालवून घ्यायचं आणि मग हे गरमागरम भाताबरोबर, पिठीबरोबर मस्तपैकी एन्जॉय करायचं. भर पावसात हे यम्मी फूड.